अरे खाली अंशुमन पूछेगा तो बहुत है इधर, अवार्ड अंशुमन पूछोगे तो पता चलेगा ना. खट्टा मीठा पिक्चर मधल्या एका लिजेंडरी सीनचा हा लिजेंडरी डायलॉग. पिक्चरचा मेन हिरो जरी अक्षय कुमार असला तरी त्याच्यापेक्षा जास्त हवा झाली ती या सीनची आणि हा डायलॉग बोलणाऱ्या ॲक्टरची. अवार्ड अंशुमन म्हणजेच आपल्या सगळ्यांचा लाडका जॉनी लिव्हर. छोटी हाईट, देखणा नसणारा चेहरा, काळा सावळा रंग, पण दुसऱ्याच बाजूला आवाजातली जादू, अत्युच्च दर्जाचे चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स, खळखळून हसायला लावणारा आंगिक अभिनय आणि विनोदाचं अद्भुत टायमिंग, या साऱ्या गोष्टींमुळं जॉनी लिव्हर चित्रपटसृष्टीमधला यशस्वी अभिनेता ठरला. आज जॉनी लिव्हर यांचा सदुसष्टावा वाढदिवस. पण तुम्हाला माहिती आहे का जॉनी लिव्हर यांचं खरं नाव जॉनी लिव्हर नव्हतंच? मग त्यांचं नाव जॉनी लिव्हर कसं पडलं, ते या क्षेत्रात कसे आले आणि त्यांनी असं काय केलं ज्यामुळे त्यांना तुरुंगवास भोगावा लागला, याच विषयीचे किस्से जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. John Prakash Rao Janumala Johny Lever यांचं मूळ नाव. मूळच्या आंध्र प्रदेशातल्या असणाऱ्या जॉन यांचं कुटुंब मुंबईतल्या माटुंगामध्ये पोट भरण्यासाठी शिफ्ट झालं. तिथं जॉनचे आई वडील लेबर म्हणून काम करायला लागले. माटुंग्यामध्येच एका चाळीत दोन खोल्यांच्या घरात त्यांचं वास्तव्य होतं. जॉनला तीन बहिणी आणि दोन भाऊ अशी पाच भावंड. पण वडिलांना पुढे दारूचं भयंकर व्यसन लागलं आणि सगळ्या कुटुंबाला हे घर सोडून झोपडपट्टीत राहण्याची वेळ आली. वडिलांचं व्यसन, घरातल्या सगळ्या मुलांचा खर्च, या सगळ्या गोष्टींमुळे जॉनला सातवीच्या पुढे शिक्षण घेता आलं नाही. वयाच्या अठराव्या वर्षी गल्लीतल्या गणपती मंडळात जॉनने पहिल्यांदा मिमिक्री केली. एका मुलाखतीमध्ये ते सांगतात, आमच्या शेजारी राहणाऱ्या दोन सिंधी लोकांकडून मी मिमिक्री शिकलो. ते ज्या ठिकाणी दारू प्यायला जायचे त्या दारूच्या अड्ड्यावर मी काम करायचो, त्यांना फुकट दारू प्यायला द्यायचो आणि त्या निमित्तानं त्यांच्यासोबत वेळ घालवायचो. त्यांनी मला बोलण्यातले कसब, विनोद करण्याची पद्धत शिकवली. ते माझे मिमिक्रीमधले पहिले गुरु होते. आता जॉन चांगला मिमिक्री करू लागला होता. एखादी लक्ष वेधून घेणारी व्यक्ती दिसली की जॉन तिचं निरीक्षण करायचा आणि त्या व्यक्तीला हुबेहूब स्वतःमध्ये उतरवायचा. त्यावेळी जॉननं हिंदुस्तान लिव्हर कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली होती. कंपनीमधल्या एका कार्यक्रमामध्ये जॉन यांनी आपली मिमिक्रीची कला सादर केली. हिंदुस्तान लिव्हरमधल्या सगळ्या बड्या अधिकाऱ्यांची हुबेहूब नक्कल जॉन करायचा. एकदा युनियन लीडर सुरेश भोसले यांनी त्यांची ही कला बघितली आणि गमतीनं म्हणाले, अरे यानं तर अख्ख्या लिव्हरचा बँड वाजवला. आणि कार्यक्रमामध्ये त्यांची ओळख करून देताना जॉन प्रकाश राव ऐवजी जॉनी लिव्हर अशी करून दिली आणि तेव्हापासून या जॉन प्रकाश राव जानुमालाचा जॉनी लिव्हर झाला. मग जॉनीला शोज मिळू लागले. वेगवेगळ्या कार्यक्रमांना त्यांना मिमिक्री आर्टिस्ट म्हणून बोलावणं येऊ लागलं, त्यांना पैसे मिळू लागले आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली सुनील दत्त साहेब यांनी त्यांना आपल्या दर्द का रिश्ता या चित्रपटात भूमिका दिली. चालून आलेल्या या संधीचं जॉनी लिव्हर यांनी सोनं केलं आणि मग सुरू झाला प्रवास दी लिजेंडरी जॉनी लिव्हर यांचा. सिनेमात काम मिळत होतं, पण तेव्हा सुद्धा जॉनी लिव्हर यांना पैशाची उणीव भासत होती आणि ती भागवण्याकरता ते इतर शो सुद्धा करायचे. असंच एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी एक खाजगी कार्यक्रम स्वीकारला. कार्यक्रम चांगला रंगात आला होता, पण अनावधानानं जॉनी लिव्हर यांच्याकडून एक विनोद सांगताना आपल्या भारतीय राष्ट्रध्वजाचा अपमान झाला.
तिरंगाचा अपमान केला आणि त्या गुन्ह्यासाठी त्यांना अटक करण्यात आली. सात दिवसांची पोलीस कोठडी झाली. पण नंतर त्यांनी आपली चूक मान्य करत त्यांनी जाहीर माफी मागितली आणि त्यामुळं त्यांची ही शिक्षा कमी करून त्यांना एका दिवसाची पोलीस कोठडीची शिक्षा झाली. पण तोपर्यंत जॉनी लिव्हर यांच्या करिअरनं वेग पकडला होता. शाहरुख खानच्या बाजीगरमधला बाबूलाल त्यांनी घराघरात पोहोचवला. कल्याणजी आनंदजी यांच्यासोबत जॉनी लिव्हर यांनी जगभरात दौरे केले. अमिताभ बच्चनसोबत ते अमेरिकेला गेले. आवारा पागल दिवानामधला छोटा छत्री ते फिर हेराफेरीमधला धोतर चोर मुन्नाभाई, नवरा माझा नवसाचा मधला नेपाळी की मग गोलमालमधला पप्पी भाई, जॉनी लिव्हर यांनी केलेली प्रत्येक भूमिका अशी निभावली की ती जणू काही त्यांच्याचसाठी बनली असावी. घराच्या गरिबीतून मार्ग काढण्यासाठी कधी ट्रॅफिक सिग्नलवर पेन विकणारा, गाडीच्या काचा पुसणारा, दारूच्या अड्ड्यावर काम करणाऱ्या या अवलियानं रंग, उंची, शरीरयष्टी या सगळ्या गोष्टी फाट्यावर मारल्या आणि केवळ कलेच्या आणि मेहनतीच्या जीवावर अख्ख्या bollywoodच्या कॉमेडीचा badshah बनला. या प्रवासात अनेक संकटं आली, पण जॉनी लिव्हर प्रत्येक संकटावर मात करत राहिला. त्या संकटांवर रोड रोलर चालवत राहिला आणि प्रत्येक संकटाला सांगत राहिला, ए सामने से हट जा, मैं अगर चालू हो गया ना तो सपाट हो जाएगा, पापड हो जाएगा पापड. याच आपल्या लाडक्या अवॉर्ड अंशुमनला सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि आपले अनेक अनेक सलाम. मंडळी, तुम्हाला जॉनी लिव्हरच्या बद्दलची ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला आवडलेला त्यांचा डायलॉग किंवा त्यांची भूमिका आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.